नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ते पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. आयुष्यात एकदा तरी पायीवारी करावी असं म्हणतात, कारण वारीचा अनुभव आपल्याला समृद्ध करणारा असतो. वारी केल्यामुळे आपला अहंकार गळून पडतो, माणसांची पारख होते, परिस्थितीशी जुळून घेण्याचं अप्रत्यक्ष अनुभव मिळतो. आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, पर्यावरणाचं नुकसान होणार नाही याची सर्वतोपरी काळजी वारकरी बांधव घेतात. अशाच मुंबई ते पंढरपूर पायी जाणाऱ्या संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीसचे आज पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. धकाधकीच्या जीवनात वारीत प्रत्यक्ष सहभागी होता येत नसल्यानं जे वारकरी बांधव मुंबई ते पंढरपूर पायी संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीसमध्ये सहभागी होतात त्यांच्याकरिता गेल्या सत्तेचाळीस वर्षांची परंपरा कायम राखत यंदाच्या वर्षीही दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकरी बांधवांकरिता शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून युवासेना आणि चर्मोद्योग कामगार सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने मुंबई ते पंढरपूर श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस या दिंडीत पायी चालत जाणाऱ्या वारकरी बांधवांसाठी छत्री वाटप आणि अल्पोपहाराचं आयोजन युवासेना सहसचिव मयूर कांबळे व निष्ठावंत शिवसैनिकांकडून दादर येथील चर्मोद्योग कामगार सेनेच्या कार्यालयात करण्यात आले होते.
सर्वांना पहिला रामकृष्ण हरी. मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गेली अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे. अठ्ठेचाळीस वर्षामध्ये पदार्पण आहे. हे संस्थापक गुरुवर्य वैकुंठवासी कारंडे महाराज यांनी चालू केलेली प्रथा आजही सत्तेचाळीस वर्ष पूर्ण करत आहेत. त्यांचे आदरणीय असलेले वैकुंठवासी चंद्रकांत कांबळे महाराज साहेब यांनी ही वाट चालून केलेली होती, ती आज परंपरा चालू आहे. संतांच्या मार्गाने चालत असताना कुठलेही अडथळा न येता जे आभानी कार्य महान केलं होतं त्यांच्या निवासस्थानी आम्ही आलो. या ठिकाणी त्यांचे चिरंजीव मयूर कांबळे यांनी खूप अतिशय स्वागत चांगल्या प्रकारे केलं. त्यांचे सहकारी आहेत. तसेच वारकऱ्यांचा सन्मान कसा ठेवावा हे कांबळे साहेबांच्याकडून शिकून घ्यावं, कारण कांबळे साहेब आज जरी वयाने लहान असले तर विचाराने मोठे आहेत. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे इथे स्वागत केलेलं आहे. ते खरोखरच माझा वारकरी पावसामध्ये भिजू नये, उन्हामध्ये तापू नये आणि त्यांच्यासाठी त्यांचा मोबाईल असो किंवा काय असो हा सुद्धा भिजू नये यासाठी खूप काळजी घेऊन आणि असंच ह्या वारकऱ्यांची सेवा त्यांच्या हातून घडत राहावी. आपण संतांची या पायी खर्चावे शरीर, बोलतो कबीर कमालासी, कमालाने शिर खंडून आपले संत वसविले जगामध्ये. संतांच्या पायामध्ये, संतांच्या पायावरती आपलं शरीर खर्च केलं पाहिजे तर हा ध्येय सुख पावेल. कारण ह्या संत महात्मे ही महाराष्ट्राची भूमी आहे, संत भूमी आहे आणि ह्या संत भूमीमध्ये आपण आज दादर या ठिकाणी मयूर कांबळे साहेब यांच्या निवासस्थानी आलो. आम्ही या ठिकाणी प्रसाद वगैरे घेतला, चहा पाण्याची सोय झालेली आहे. अशीच आपण सर्वांनी विनंती करूया, प्र भगवंताकडे प्रार्थना करूया, त्यांना दृढ आयुष्य लाभो, त्यांनी जे जे कर्म करील त्या कर्मात यश मिळो, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण मिळो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा करण्यास त्यांना संधी मिळो, ही प्रभूचरणी प्रार्थना करूया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आम्ही लासुर्णे इंदापूर तालुक्यातले पंधरा वीस लोक आम्ही प्रत्येक वर्षी आज तीस पस्तीस वर्ष झाले वारीला आणि आम्ही दिंडी नेहमी चालवतो कारंडे तात्यांच्या कारंड्यामुळेच आहे.
येत असतो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल ज्ञान.
मुंबई ते पंढरपूरपर्यंत वारकरी बांधवांना प्रवासात लागणाऱ्या आवश्यक वस्तू, छत्री, मोबाईल पाऊच व अन्य साहित्यांचं वाटप यावेळी करण्यात आले. याप्रसंगी मयूर कांबळे यांच्यासह भास्कर गद्रे, भटू अहिरे, विनोद सातपुते, हेमंत झिंजुर्डे, स्वाती पोपट, नारायण पाटील महाराज यांच्यासह दिंडीत सहभागी झालेले वारकरी बांधव, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेना चर्मोद्योग कामगार सेनेमार्फत पायी मुंबई ते पंढरपूर दिंडी क्रमांक चोवीस यांच्यासाठी जी आज प्रस्थान त्यांचा गेटवे ऑफ इंडिया झाला आहे, त्यांचा अल्पोपहारासाठी आज आपल्या शिवसेना चर्मोद्योग कामगार सेना कार कार्यालयात त्यांचं प्रस्थान होतं व त्यांच्यासाठी आपण अल्पोपहार, त्यांना पावसाचं संरक्षण व्हावं म्हणून छत्री वाटप व त्यांच्या मोबाईलचं संरक्षण व्हावं म्हणून मोबाईलचे कव्हर वाटप हा सगळा उपक्रम घेतलेला आहे. त्यात आपल्या चर्मोद्योग कामगार सेनेचा अख्खं एक परिवार इकडे आहे, त्यामुळे त्यांना मी अ- अभिवादन करतो की बाबा बस त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे व प्रत्येकाचं जे काही मनोकामना आहेत त्याच विठ्ठल चरणी पूर्ण व्हावे हेच माझं साकड आहे त्यांना.
चर्मोद्योग कामगार सेनेच्या वतीनं संस्थापक डॉक्टर चंद्रकांत कांबळे साहेब स्वर्गीय त्यांनी सुरुवात केलेली ही चर्मकार समाजाची दिंडी मुंबई ते पंढरपूर, तेच कार्य आमचे अध्यक्ष मयूर कांबळे ते कंटिन्यू राबवण्यात येते. त्यांना आहार, पाणी, चहा, नाश्ता, फराळ व त्यांना छत्र्या वाटप व दुसऱ्या काही अजून मदत आमच्या संस्थेकडनं करण्यात येते. गेले सत्तेचाळीस वर्ष हे कार्यक्रम राबवत आलेले आमची संस्था आणि आमची अपेक्षा अशी आहे की मयूर साहेब पुढं बी असेच राबवून याच्याहून चांगलं वारकरींची सेवा करू.
प्रमाणे यावर्षी आपल्या
असं शिकायचं आपण, आपल्या कुठे काय कोणी शिकवलं आहे?
आबांनी जे दिंडीचं चालू केलेलं आहे ते दरवर्षीप्रमाणे ह्याच्या पुढेही करतात आणि करत राहतील आपले मयूर साहेब. आणि खूप चांगलं सहकार्य करतात वारकऱ्यांना. फळ वगैरे म्हणजे फ्रूट वगैरे म्हणजे काय ते अल्पहार बोला, छत्र्या वाटप, पावसामुळे छत्र्या वाटप, मोबाईलचे कवर वगैरे असे काहीतरी सहकार्य करतात, खूप चांगलं करतात. जय माऊली.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.